कागल तालुक्यातील कसबा सांगाव इथल्या स्वामी विवेकानंद इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये श्री वसंतराव चौगले पतसंस्था आणि Kolhapur आतील वसंत सेवा प्रतिष्ठानच्या वतीनं नवागत विद्यार्थ्यांचं आज स्वागत करण्यात आलं. तसंच दहावी परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांची सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. सर्व विद्यार्थ्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. श्री वसंतराव चौगले पतसंस्था आणि Kolhapur आतील वसंत सेवा प्रतिष्ठानच्या वतीनं संस्थापक अध्यक्ष अनिल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कागल तालुक्यातील कसबा सांगाव इथं श्री स्वामी विवेकानंद इंग्लिश मीडियम स्कूल सुरू आहे. शाळेचा पहिला दिवस असल्यानं वसंतराव चौगले पतसंस्था आणि वसंत सेवा प्रतिष्ठानच्या वतीनं अनोख्या पद्धतीनं विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यात आलं. दहावीमध्ये यश संपादन केलेल्या यशवंत आणि गुणवंत विद्यार्थ्यांची सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. मेन रोड ग्रामपंचायत मार्गे निघालेली मिरवणूक स्वामी विवेकानंद इंग्लिश मीडियम स्कूलजवळ समाप्त झाली. स्वामी विवेकानंद इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये विद्यार्थ्यांच्या शिक्षणाबरोबरच चांगले संस्कार देण्याचं काम होत आहे. सर्वच क्षेत्रात इंग्रजीचा वापर वाढलाय, त्यामुळं विद्यार्थ्यांना मराठीबरोबरच इंग्रजी बोलता, लिहिता आणि वाचता येणं गरजेचं असल्याचं प्राचार्या पूनम चौधरी यांनी सांगितलं. तर इंग्रजी माध्यमातून विद्यार्थी चांगल्या पद्धतीनं घडतोय, त्यासाठी त्याचा पाया भक्कम करणं गरजेचं आहे. त्यासाठी पालकांनी आपल्या मुलांना इंग्रजी माध्यमातून शिक्षण देण्यासाठी पुढे यावं असं पूनम चौधरी यांनी सांगितलं. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दहावी परीक्षेत विशेष प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांसह पालकांचा सत्कार करण्यात आला. नवीन प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना पुष्पगुच्छ आणि लाडूचं वाटप करण्यात आलं. यावेळी संस्थेचे विश्वस्त डॉक्टर अभिनंदन नगारे, उपसरपंच अजित शेट्टे, डॉक्टर अनिल पाटील, वसंतराव चौगले दूध संस्थेचे अध्यक्ष रंजन पाटील, विकास सेवा संस्थेचे अध्यक्ष रामगोंडा पाटील, नेमिनाथ चौगले, सुधीर शेट्टे, बाळासो शेट्टे, विशाल शेट्टे, कुंतीनाथ शेट्टे, राजेंद्र कोळी यांच्यासह संस्थेचे संचालक, सेवक, विद्यार्थी, शिक्षक, पालक आणि कर्मचारी उपस्थित होते.